असं गाड्या बिड्या येऊ द्यावं लागतात रे, भारी दिसतं. आलोच एक मिनिट. खरं यार, असलं घाट मी आज पहिल्यांदा मस्त वाटलं.
मस्त वाटलं पण
म्हणजे एवढं रिलॅक्स कसं आहे, आपण बाकीच्या गाडी घेऊन येतो, गाडी जरी करून आलं ना तरी प्रॉब्लेम क्रिएट होतात.
थ्रिलर जास्त झालं आपलं, थ्रिलर जास्त झालं.
विषय कसा आहे माहिती का, स्वतःची गाडी असल्यानंतर असं करत बघता आपल्याला मनाला येईल तो हे करता येतं.
असं क्लोज घेऊन खाली घे, क्लोज घेऊन खाली घे आणि पूर्ण थोडं वेळ राहू दे, क्लिअर दिसतंय चेहरा असेल. तसंच पुढे जा.
झूम करू का असंच?
हा, आणि तसंच पुन्हा खाली जा, म्हणजे खालचं लोकेशन दिसते बराबर.
सी.
हा, असं घेऊन जा आता खाली.
वाव, खाली घेऊन जाऊ का?
तू तसंच खाली थोडं राहू दे, खाली घेऊन जाऊ नकोस, कारण तू गेलास तर <laughs> वापस येत अवघड आहे.
वापस काय येतंय ते खाली बघ ना किती खोल आहे, खालचं दिसायला सुद्धा नाही.
लय खोल आहे रे. खालचं दिसणार सुद्धा एवढं खोल. आणि हिच्या पुढचं काय दिसणार आहे खाली?
किती किलोमीटर असेल याचं खाली?
बापरे, मी नाही सांगू शकत.
मला वाटतं आपण 15 किलोमीटर कंटिन्यू चढायलो वर.
हो हो हो. लोक सगळे बुजून आले तर पाऊस चालू तिकडं. अरे इथंच काही नाही इकडं, की काय नाही की काय तिथं गटोडं.
भारी वाटतं रे, इथला सीन लय भारी आहे, खालचं दिसायला लागलंय म्हणजे, पण ह्याच्यात तर दिसत नाही काय भारी. माझा मोबाईल आला वाटतं घरी. ते काय जागा हुडकत आहेत का?
तेव्हा आज लोक वाटलं बघ.
हा, ती जागा हुडकायला नाहीत का? <laughs>